हॅलो, आज आपण कोथिंबीर वडी करूया, तीही न वाफवता. कोथिंबीर निवडून धुवून व निथळून घ्यायची व बारीक कापून घ्यायची. त्यानंतर एक कप बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, दोन चमचे तीळ टाकून एक कप पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं व अजून एक कप पाणी टाकून बाजूला ठेवायचं. त्यानंतर लसूण, अद्रक, जिरेची पेस्ट करायची व ज्या ताटामध्ये आपण कोथिंबीर वडी टाकणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं. पॅनमध्ये तेल टाकायचं, हिंग व लसूण अद्रकची पेस्ट, कट केलेली कोथिंबीर व बेसन पिठाचं मिश्रण केलेलं टाकायचं व सारखं हलवत राहायचं. मिश्रण घट्ट होतं, दहा ते बारा मिनिट लागतात घट्ट व्हायला. त्यानंतर तेल लावलेल्या प्लेटमध्ये मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं व थंड करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्या वड्या कापायच्या, तेलामध्ये तळून घ्यायच्या किंवा शालो फ्राय करायच्या. कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या दोन्ही बाजूंनी. खमंग व खुसखुशीत कोथिंबीर वडी आजची रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब.